आणि अंश मयूर शेळके डेरवली पनवेल हे जुने शर्यतकार हे सुद्धा बिंदोरचे गुलालचे मानकरी याबद्दल दोन्ही समालोचन करताना शंभर शंभरचं इनाम आले, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
जुन्या शर्यत
सुंदर असं मैदान बघा पार पडलं. ग्रामस्थ मंडळ अंजाब यांच्या वतीने सुंदर असं मैदान झालं. पुन्हा एकदा सर्व आलेल्या गाड्या मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक आभार आहेत.
नाही बाबा, नाव बंद केलं तो सरदार तिकडून बोलतो आम्हाला, पावतीच बंद केले.
होणार ना गाडी.
जाऊ द्या गाड्या, चला ज्यांच्या गाड्या बाकी असतील तर पायथ्यावर जाऊ द्या. आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी पुन्हा एकदा बिंदोरचे शर्दी विजय होते एकविरा प्रसन्न बनशा ग्रुप मावळ आणि विशाल बबनराव मोहोल हे बिंदोरचे गुलालचे मानकरी नवनाथ पडोळ यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. पावती द्या.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नवनाथ पडेल मावळ एकविरा जुने शर्यतकार हे विजय झालेले, यांच्याकडे कॉमेडीला दोनशे रुपये आले आले करण्याकरता आभार आहे, धन्यवाद.
दिला.
आता अहो फेऱ्याच्या गाड्या बंद करा, मागे ड्रायव्हर लोकांना बसून नाही सरतात.